Hello guys, welcome to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? तर गाईज, जसे की सर्वांना माहिती आहे की मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिना म्हणजे साक्षात महालक्ष्मीचा महिना. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये बरेच लोक गुरुवारचं जे व्रत असतं, मार्गशीर्ष महिन्यातलं जे महालक्ष्मीच्या गुरुवारचं व्रत असतं ते करतात. तर ते मी सुद्धा करणार आहे आणि त्याचं मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे खरेदीचा माझ्या. मी त्यातही सुद्धा तुम्हाला सांगितलं आहे की मी काय काय घेणार आहे, काय काय मी घेतलं आहे, ते सगळ्यांना ते सगळं मी तुम्हाला माझ्या लाँग व्हिडिओमध्ये दाखवेल. तर हा गाईज, मी आता तुम्हाला माझं जे काय मी खरेदी केलेलं आहे तर ते सर्व मी तुम्हाला दाखवते आणि मार्गशीर्षची पूजा मी कशी करणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. तर गाईज, सर्वात पहिला हे माझं फ्लिपकार्टवरून माझा माईक फायनली आलेला आहे. तर मी विदाऊट माईकचं व्हॉइस ओव्हर करायची, विदाऊट माईकचं मी व्लॉग्स बनवायची, तर माझा आवाज काही एवढा क्लिअर ये येत नव्हता म्हणजे. तर आता आपण हे माईकचं अनबॉक्सिंग पण करून टाकूया, आज चांगला दिवस पण आहे. तर हा माईकचं अनबॉक्सिंग पण करून टाकूया आणि यूज पण करून बघूया की कसा आहे हा माईक. तर गाईज, हा माईक आपण अनबॉक्स करूया. हे बघा, असं काही पॅकिंग आलेलं आहे. ओके, तर हे बघा गाईज, असा हा माईकचा आलेला आहे पॅकिंगमध्ये. ओके, तर खूप छान पडला. तर हा असा एक माईक आलेला आहे गाईज. तर ह्याला आज आपण यूज करूया आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आणि बघूया कसं आहे ह्याचं result. Sorry, first time use करते गाईज, म्हणून मला याचं काही माहीत नाही एवढं सिस्टम. हां, कनेक्ट झालं, ठीक आहे. तर मग मी याला आता यूज करते माझ्या ह्या व्हिडिओमध्ये. तर कसं त्याचा रिझल्ट आहे तुम्हीही मला सांगा. तर ह्याला कुठे इथेच अटॅच करतो ना. हां, फायनली. ओके, यूट्यूबवर फिलिंग येते आता. थांबा गाईज. तर गाईज, मी माझा माईक जो आहे तो मी कनेक्ट पण केलेला आहे. आता त्याचा व्हॉइस कसा आहे ते माहीत नाही, कारण मी फर्स्ट टाईम यूज करते पूर्ण लाईफमध्ये आणि आता खूप असं म्हणजे <laughs> वेगळंच फील येतं आहे. तर असो जे काय ते, तर आपण सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला, मार्गशीर्ष स्पेशल व्हिडिओ. तर तर गाईज, आपण सुरुवात करूया आपल्या व्लॉगला, मार्गशीर्ष स्पेशल व्लॉग. <laughs> ओके, तर सर्वात पहिला मी जे खरेदी केलेलं गोष्ट आहे ते म्हणजे आमच्या लक्ष्मी मातेचा मुखवटा. खूपच सुंदर आहे गाईज, एकदम म्हणजे खूपच सुंदर आहे, हे तुम्ही पाहू शकता.
जेव्हा ह्याला मी पूर्ण स्वरूप देणार, त्यांचं दागिने, त्यांचे आभूषण जे काय फुलांनी गजऱ्यांनी त्यांना जेव्हा सजवेल तेव्हा आईचं रूप एकदम खूपच म्हणजे सुंदर वाटणार आहे. हे बघा, हे हे मुकुटा आहे. ओके. आणि दुसरी गोष्ट मी घेतलेली आहे म्हणजे जी मार्गशीर्ष गुरुवारमध्ये एकदमच इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे ही पोथी. ही लक्ष्मी व्रत कथा जी असते ही पोथी, ह्याला पोथीच म्हणतात. तर हे मी घेतलेलं आहे. Then ह्याच्यानंतर मी घेतलेला आहे नारळ. ओके, भरपूरच म्हणजे प्रचंड असं देवाच्या नावावरती पण किती लोक असं म्हणजे आता जाऊ दे, देवाचं गोष्ट घेतलेली आहे मी म्हणून असं काय बोलू नाही शकणार, पण भरपूर प्रचंड महाग गेलेलं आहे प्रत्येक गोष्ट. हे फ्रूट्स घेतलेले आहेत जे लागतात मार्गशीर्ष गुरुवारमध्ये, पाच फ्रूट्स आहेत ते. आणि हे पाच प्रकारचे पान जे असतात झाडांचे ते घेतलेले आहेत मी. त्यानंतर मग मी हे केळी लागतात ती घेतलेली आहे. त्यानंतर एक्स्ट्रा हे खाऊचे पान, नागवेलीचे पान जे असतात ते मी घेतलेले आहेत. आणखी हां, हे देवीचे वेणी, गजरे, हार, फूल जे काय आहे ते. आणखी हो, हे एक गोष्ट मला फार आवडलेली आहे ती म्हणजे हा लक्ष्मी हार. तर हा मी हार घेतलेला आहे आईसाहेबांना. फार मला हा हार खूप जास्ती आवडलेला होता. म्हणजे तर ज्या टायमाला आईंना हे मी घालेल त्या टायमाला हे अजून उठून दिसेल, खूप छान वाटेल. तर हा मला खूप आवडलेला आहे, तर हा मी एक घेतलेला आहे. तर ह्यानंतर मग मी अजूनही काही गोष्टी घेतलेल्या आहेत. कुठे गेल्या कुठे गेल्या? हां <laughs> सॉरी. तर हां, हे अजून एक, ह्याला काय म्हणतात मला माहीत नाही, बट ही एक माळ घेतलेली आहे मी आईसाहेबांसाठी. आणखी हे मंगळसूत्र घेतलेलं आहे. मी जास्ती काही खरेदी केली नाही आहे, पण जे लागतं ती गोष्ट घेतलेली आहे म्हणजे. आणि ही सुंदरशी क्यूटशी नथ खूप सुंदर आहे. आणखी ही कापसाची माळ ही पण मी घेतलेली आहे. आणि असे हे केळीचे पान वगैरे म्हणजे असे गोष्टी घेतलेल्या आहेत जे बेसिक गोष्टी लागतात, ओटीचं सामान जसं असतं, हे जसे बेसिक गोष्टी असतात ते सगळं मी घेतलेलं आहे गाईज. तर जास्ती काय तर खरेदी केली नाही आहे मी, कारण आमच्या जिथे ज्या एरियामध्ये मी राहते त्या एरियामध्ये जास्ती असं काही म्हणजे मार्केट तर असतो, पण मार्केटमध्ये फुल हार सोडलं की असं कुठलंही वेगळं गोष्ट भेटत नाही. म्हणजे जसं मुखवटे तुम्ही बघत असाल बाहेर जसे भेटतात एकदम वेगळे, म्हणजे युनिक युनिक डिझाईन्समध्ये, तसे आमच्या ह्या साईडला भेटत नाही. आणि मी कुठे जास्ती लांब पण गेले नाही आहे, तर त्यामुळं मला जे काही भेटलं ते एवढंच सामान भेटलं. आणि ह्यातच मी माझ्या आईला स्वरूप, म्हणजे मी तर नाही, आई साक्षात स्वतःला स्वरूप कुठले घेते ते बघूया आपण. हां, मी साडी घेतली नाही आहे because मी आईसाहेबांसाठी वेगळी एक साडी जी म्हणजे जे सहावारी साडी असते नाही का, ती साडी नेसणार आहे. तर त्या साडीमध्ये आई साहेबांना मी स्वरूप देणार आहे आता उद्या, मी नाही म्हणजे तेच घेणार आहेत.
प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां कामृणे। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः। तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः। उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह। प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे। क्षुत्पपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम्। अभूतिं समृद्धिं च सर्वा निर्णुद मे गृहात्। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करिषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्। मनसः काममाकुतिं वाचः सत्यमशीमहि। पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीक्षेयतां यशः। कर्दमे प्रजाभूता मयि सम्भव।
हॅलो गाईज, माझी पूर्णपणे पूजा झालेली आहे आता. आणखी दुसरी गोष्ट, आईचं स्वरूप खूपच सुंदर वाटतंय. हां गाईज, सॉरी, मी तुम्हाला आधीच सॉरी सांगते, कारण आज मी तुम्हाला जे देवीला मांडणी करतात, देवीची जी पूजा म्हणजे त्यांना जे रेडी करण्याचा व्हिडिओ जो असतो तो मी काढला नाही आहे, मी तुमच्यापर्यंत पोहोचू नाही शकली ते, बट फायनल लुक मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. मी का व्हिडिओ शूट करू शकली नाही त्याचं कारण असं आहे की आज दिवसभर गाईज मी खूपच बिझी होती, म्हणजे सकाळपासून ते आता आठ वाजलेत. मी खूपच म्हणजे एवढा टाईम मी खूपच बिझी होती, कारण माझ्या देवा घरातले जे देव आहेत त्यांची पूजा, आज माझा गुरुचरित्र पारायणचा पहिला दिवस होता, तर तिकडे मला काही वेळ द्यावा लागला. त्यानंतर काही गोष्टी राहिलेल्या माझ्या, तर त्यासाठी मला मार्केटला पुन्हा जावं लागलं. तर अशाच काही गोष्टी आहेत त्याच्यामुळं मला शूट करण्यासाठी वेळ नाही भेटला. खूप घाईघाई गडबड झाली आहे माझी, पण त्या गडबडीतही सुद्धा आई देवी आईनी एवढं सुंदर स्वरूप घेतलं आहे, म्हणजे एवढं सुंदर रेडी होऊन घेतलं आहे माझ्या हाताने, तर मला ते खरंच खूपच आवडलं. आज माझं भाग्यच आहे की मी एवढं सुंदर आईनी माझ्याकडून त्यांना रेडी करून घेतले. तुम्ही बघू शकता गाईज, तर खूपच सुंदर आई वाटते मला, एकदम घर एकदम प्रसन्न झाले, असं वाटते साक्षातच लक्ष्मी आई <laughs> येऊन बसल्या तिथे. तर तुम्हालाही जर हे आवडलं असेल आणि दुसरी गोष्ट, जर ह्या पूजेमध्ये, लक्ष्मीच्या पूजेमध्ये काही गोष्टी राहिल्या असतील किंवा कुठली गोष्ट चुकली असेल तर ते मला नक्की कमेंट करून सांगा गाईज, कारण जेणेकरून पुढच्या गुरुवारी माझ्याकडून ती चुकी होणार नाही किंवा ती चुकी सुधारण्याचा मी प्रयत्न करेल. ते ह्यासाठी तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि जरी आवडलं असेल तरी कमेंट करून सांगा मला. आणि जर आजची व्हिडिओ तुम्हाला ही पूर्ण आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा आणि भेटूया आपण माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you guys. Jai Shivray.